टाकतो की हे 9-10 लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचार वाट्यावरचे काट्टे. काट्टे, काट्टेचीच बातमी होती पाहिजे. काय लिहिते ते? मोदीजींनी काय दिलं, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं, आमदारांनी काय दिलं. अरे तुझ्या गावात जे आलं ना ते बबनराव लोणीकरनंच दिलं 25 वर्षात. दुसऱ्याने काड्याची डब्बी दिली नाही. कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्याही पक्षाच्या नेत्याला माझं आव्हान आहे, गावातल्या कोणत्याही सरपंचाला, जिल्हा परिषद सदस्याला, पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाकडे जा तुमच्या आणि काड्याची डब्बी आणून दाखवा, नाही तर झेंडूबामची बाटली आणून दाखवा डोक्याला लावायला. नाही आणू शकत तुम्ही. कशाचे पक्ष, कशाला धरून बसलात पक्ष पक्ष पक्ष.
सरकारी योजना या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून निर्माण होतात लोणीकर, तुमच्या खिशातून नाही. तुम्ही शेती विकून लोकांना पैसे दिले का? उलट लोकांचा टॅक्स चोरू चोरू आपण निर्माण झालेला आहात राजकारण्यांनो. आणि राजकारण्यांनी जनतेला भिकारचोट समजू नये, उपकाराची भाषा जनतेवरती करू नये. जनता आणि जनतेचं अस्तित्व आहे म्हणून भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच जनतेला जर भिकाऱ्यासारखी वागणूक देत असाल तर जनता हे खपून घेणार नाही. संविधानाचा, योजनेचा अभ्यास करा, आडांचोट भूमिकेतून बाहेर या. बावनकुळेंनी उत्तर दिलं पाहिजे, हा पक्षाचा अजेंडा आहे की लोणीकरचं मत आहे, आणि असं नसेल तर यावरती कारवाई झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.